समजून जाते महाराज आले म्हणजे आता जेवण पाहिजे. त्याचं घर पाहिलं मी त्यावेळा, त्यांच्या घरात अजूनही टी व्ही नाही. काय म्हणणार आहे? टी व्ही मुक्त घर. ते म्हणा बा सोय नशीन घ्यायची. आता वकील माणूस टी व्ही घेणार नाही का? शेतकरी जर कामावर जाणारा घेतो, पण त्यांना म्हणायचं या घरामध्ये दांगडो नको. त्यांची बाई ज्ञानेश्वरीच्या ओव्या, तुकाराम महाराजचे अभंग, श्लोक म्हणल्याशिवाय स्वयंपाक करत नाही. मुलालाही श्लोक म्हणण्याचा पहिला दंड काय? आता तुम्ही उभे करा पहा किती श्लोक म्हणते. आला म्हणा शिव, म्हणजे संस्कार आहे. बरं झालं टी व्ही नाही तर मोबाईल बी नाही. अख्ख्या कुटुंबाचा एकच मोबाईल आहे. आता या मोबाईल मोबाईल पाहिजे की? आमच्या झाले लहान लहान खोपरं झाले ते चिवडत बसतात. काय म्हणतात त्याला काय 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 समजतच नाही काय आहे त्याच्यामध्ये. सत्यानाश झालं, लिहिता येत नाही, ते वाचता येत नाही, कोकणाच्या उकडे काही माहिती लिहिता लिहायचं सांगलं की अक्षर बोलून राहिले, वाक्य बोलून राहिले. अरे आवडं कुठली विलांटी कुठेच देता, कुठला उकार कुठेच देता, काय झालं पहा ना तुम्ही. म्हणजे खरं मी जे काही घरं पाहिले का तसं मग एकच मोबाईल आहे अख्ख्या कुटुंबाला एक मोबाईल. सांगा आता या पोराला वाटत नसते का मोबाईल पाहिला पाहिजे, टी व्ही पाहिली पाहिजे. हे दोन समोर बसले काही नाही. संस्कार केले किंवा आपण काही त्याच्यात नियम ठेवला का कसे होत आहे. कटिंग बी पहा किती साधं आहे एकदम. नाही तर हे साले आमच्या घोपरं इकडून तिकडून घे बाजूचे साला छाटून घेता पूर्ण. हा गोविंदा गोबी लावते की त्या गोबीचे कांदे ठेवतात. बरं झाले बाहेरच्या ठेवलं ठेवलं पण झाले बाजूला म्हणणारे बी तेवढेच तसेच झाले. अरे तुम्ही संस्कृती परंपरेचे पायी काय, तुमच्या लोक आदर्श घेतात. तुम्ही किती साधं राहिलं पाहिजे, किती चांगलं राहिलं पाहिजे, निपक राहिलं पाहिजे, मस्त राहिलं पाहिजे, तुमचा आदर्श पण घेतला पाहिजे. म्हणून या लोकांचे कोणी टीव्हीचे कीर्तन करत नाही, हे दाखवत नाही. त्याला माहित आहे हे दाखवणं झालं म्हणजे विटंबना आहे. हा चांगलं आहे, तुम्ही लाईव्ह ठेवणार ठेवतान का? हा भाग वगैरे एकीकडं आपली पच्ची आहे ना, महाराज संस्कृतीचे काम ना म्हणजे मस्तपैकी राहिलं पाहिजे. आता आमचा पोरगा कॉलेजमध्ये जाते, पण आता माझ्यासोबत राहते, मग त्याला म्हटलं एकदा ना सांग, म्हटलं हे आपल्याला चालणार नाही, आपण लाईव्ह असतो, आपल्या हजार पाच हजार लोक रोज पाहतात आपल्याला. मग जर माझी जाते ना तुझ्याबरोबर म्हटलं माहिती जाते. आता दुसऱ्याचा मुलगा जर ऐकू शकतो माझं, तर आपला तर मुलगा आपल्याला ऐकलंच पाहिजे. पण हे संस्कार असतात. त्याला मी कुठून कुठून चाललो होतो, गोरिला वाल्मिक वर्तुणी दाविना नामा म्हणे. हो, रामायण. आणि ते रामायण कसं तयार झालं आता एवढं सांगायला तयार नाही, नाही तर हा हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. जे चाळीस हजार पन्नास हजार घेतात की ते सांगू शकत नाही तुम्हाला, त्याच्याजवळ नाहीच ते. अरे अठरा हजार श्लोक भागवताचे आहे, सव्वा लाख श्लोक महाभारताचे आहे, सर्व पुराणाचे एक कोटी श्लोक आहे, ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार ओळी आहे, तुकाराम महाराजचे पावणे पाच हजार अभंग आहे. मग तुम्हाला एवढं कमी पडलं, गाणे म्हणता काऊन कीर्तनात? कोणी माईवर गाणं म्हणते, कोणी शिवाजी महाराजावर गाणं, कोणी बापावर कविता म्हणते. तुम्हाला गाणे म्हणायचं कोण सांगा कीर्तनात? या लोकांना आपली संस्कृती सांगा, श्लोक सांगा, त्यातलं चिंतन सांगा, ते कुकडे भरकटून राहिले, त्याचा मार्ग चुकून राहिला, आपली पद्धत काय, आपली संस्कृती काय ते सांगा. ते गेलं ना ते गेलं इकडे नकडे नमुने आणले.